नमस्कार. कोकणातला शिमगोत्सव कसा असतो, कशा प्रकारे साजरा केला जातो, घरी देव भेटीला येतात म्हणजे नेमकं काय असतं, खेळे काय असतात, गोमूचा नाच काय असतो, असे बरेच प्रश्न कोकणाच्या बाहेरच्या लोकांनी मला इंस्टाग्रामला विचारले होते. अगदी शास्त्रशुद्ध माहिती नाही, पण जशी मला माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी हा व्लॉग अगदी शेवटपर्यंत बघा. शिमगा या सणाबद्दल सगळ्यात आधी सांगायचं झालं तर कोकणकरांच्या अगदी जिव्हाळ्याचा सण म्हणजे हा शिमगा आहे. गणपतीनंतर जर का कुठल्या सणाची अगदी आम्ही आतुरतेने वाट बघत असू तर तो म्हणजे शिमगा. जसं की आम्ही म्हणतो, सगळे देवाला भेटण्यासाठी देवळात जातात, पण शिमग्यामध्ये आमचा देव आम्हाला भेटण्यासाठी आमच्या घरी येतो. त्यामुळे कोकणातील लोक कामानिमित्त कुठेही बाहेर राहत असले तरीसुद्धा शिमग्यामध्ये ते कोकणात परततातच. शिमगा हा एक लोकोत्सव आहे ज्यामध्ये गावातील सगळे लोक एकत्र येऊन हा सण अगदी दिमाखात साजरा केला जातो. यामध्ये कोकणातील लोकांच्या लोककला, कलागुणांना वाव देणारा हा सण आहे. प्रत्येक गावातल्या पद्धती, परंपरा थोड्याफार वेगळ्या असतात, पण उत्साह आणि आनंद मात्र हा सारखाच असतो. आता तुम्हाला आमच्या गावातला शिमगा आणि त्यातले काही क्षण हे दाखवते. शिमग्याला सुरुवात झाली आणि त्याच दिवशी सकाळ सकाळी आमच्या घरी आले वासुदेव. आत्ताच्या काळात असे वासुदेव बघायला मिळणं सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आमच्या शिमग्याची आणि दिवसाची सुरुवात फार सुंदर झाली.
हरी नाम बोला, दारी वासुदेवाला, वासुदेव आला.
शिमग्यामध्ये गोमूचा नाच हा एक विशेष असतो. आता तुम्ही तो पहा. दरवर्षी काहीतरी वेगळी साज सजावट करून लोकांचं मनोरंजन करणं ही सुद्धा एक सुंदर कला आहे आणि हा सुद्धा त्यातलाच एक कलेचा प्रकार आहे.
आम्ही सुद्धा लहान असताना असे गोमूचे नाच वगैरे घेऊन जायचो. आणि आत्ता विशेष सांगायचं म्हणजे मोबाईलमध्ये अडकणारी पिढीसुद्धा ही लोककला कशी पुढे घेऊन जाता येईल यासाठी ही लहान लहान मुलंसुद्धा तुम्ही बघू शकता किती उत्साहाने यात सहभागी होतात. त्यानंतर देव भेटायला घरी येतात, म्हणजे जी आपली गावदेवी असते तिची रूपं लागतात. त्यानंतर ती पालखी अगदी प्रत्येकाच्या घरोघरी जाते, तिथे तिची पूजा केली जाते, ओटी भरली जाते, गाऱ्हाणं घातलं जातं. सहजासहजी आपल्याकडे पाहुणे येणार असं जरी कळलं तरी आपण खूप तयारी करतो. आमच्या तर भेटीला देव येतात, त्यामुळे आम्ही किती तयारी करत असू. आमच्याकडे पालखी येते तेव्हा आम्ही कशा पद्धतीने तयारी केलेली असते हे मी तुम्हाला थोडंसं दाखवते. पालखी येणार म्हटल्यावर आम्ही छान अंगण शेणाने सारवून घेतो, त्यावर छान रांगोळी घातली जाते. मला फार छान अशी काही येत नाही. इथे आपल्या देवीची जी पालखी येणार आहे ती बसण्यासाठी इथे आपण गालीचा घातलेला आहे. त्याच्याभोवती आता इथे माझी आई रांगोळी काढतच आहे. यावर आपली इथे पालखी बसते. आता मी तुम्हाला एकदा संपूर्ण बाहेरून दाखवते, कारण पालखी आता 4-5 घरं मागे आहे, त्यामुळे आमची तयारी पूर्णपणे झालेली आहे. हे रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे. इथे तोरणं वगैरे तर लावलेलीच होती सकाळी. इथे गणू पाटावर बसून पालखीची वाट बघत आहे. त्यानंतर इथे ओटीची वगैरे सगळी तयारी झालेली आहे. आईने सगळं आधीच बाहेर काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर आम्ही इथे पालखीसोबत असणाऱ्यांसाठी गरमागरम सामोसे सांगितले होते, जे आता नुकतेच आले त्यामुळे खरंच गरमागरम आहेत. त्यामुळे ते सुद्धा प्लेटमध्ये लावून तयार ठेवायचे आहेत, कारण पालखी आल्यावर खूप गडबड असते आमच्या इथे. इथेही त्यांच्यासाठी थंडा वगैरे पण आणलेला आहे, पण इथे सामोसे आधी सगळे लावून घेतलेले आहेत आणि हे सगळं ते आले जवळपास की आपल्याला ते सगळं भरता येईल. आता पालखी येण्याआधी हे नमन येतं.
आता इथेही आमची गावदेवी नवलादेवीची पालखी येत आहे आणि इथे तुम्ही ऐकू शकता ढोल ताशांचा आवाज. हे वातावरण इतकं भारी असतं, कारण या क्षणाची वाट आम्ही अगदी वर्षभर बघितलेली असते. त्यामुळे तिचं स्वागतसुद्धा आम्ही अगदी छान पाय धुवून वगैरे करतो. त्यानंतर पूजा केली जाते. ते आता तुम्ही इथे सगळं बघा.
आणि तो फोटो काढतोय.
नवलकारी गुढीपाचा मधुकर बाळासाहेब माने यांची साराबाची पूजा आले मान्य करून घे. या पूजेबद्दल काय दुःख ठेवू नको. आहे सांभाळ त्यांचा घरचा धंदा होतो आयात कामाचा करते नोकऱ्यांचा करते आर्थिक पैसे सांभाळून पैसा चार पैसे देणारा मालक सामील करू. त्यांच्या मनात ज्या काय मनोकामना त्या परिपूर्ण कर. भांडण शंका करू दूर कर. यांच्या कुटुंबाच्या विवाह ठिकाणामध्ये परिपूर्ण करू.
देवी घरी आली की काही मागणं नसतं. जेव्हा तिचं रूप बघतो तेव्हा फक्त तिच्याकडे बघत राहावं एवढंच वाटतं आणि सगळ्यांचा ती सांभाळ आमचा करतच असते. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे पालखींची भेट, ज्यामध्ये बहिणी बहिणींची भेट असते, भावा बहिणींची भेट असते, ज्यामध्ये मस्त पालख्या आमच्याकडे नाचवल्या जातात आणि त्या दोघा भावा बहिणींची भेट करून दिली जाते. ही आहे आमची गावदेवी नवलादेवी आणि तिचा भाऊ रवळनाथ यांची भेट आहे. हे सुद्धा खेळे आहेत. हा सुद्धा एक लोककलेचा प्रकार आहे आणि हे आडिवरे गावातून आले होते.
त्यानंतर हा सुद्धा आहे गोमूचा नाच आणि याच्यामध्ये जे काळे कपडे घातलेला आहे तो संकासूर आहे. हा संकासूर एक असुर होता, तरी सुद्धा कोकणामध्ये त्याची पूजा केली जाते. त्यानंतर येतो तो होळीचा दिवस. होळीच्या दिवशी हा सुरमाड असतो, त्याची व्यवस्थित पूजा करून त्याला तोडला जातो आणि त्यानंतर अशा पद्धतीने अगदी खेळवत नाचवत उत्साहाने त्याला त्या देवळापर्यंत घेऊन जातात आणि त्यानंतर तिथे देवळाच्या इथे त्याला उभा केला जातो. आम्ही सुद्धा होळीसाठी देवळात गेलो. सगळ्यात आधी देवीच्या पाया पडलो आणि त्यानंतर जिथे होळी उभी करतात तिथे गेलो. इथे एक जत्रा भरलेली असते, म्हणजे ढोल वाजत असतात, छोटी छोटी दुकानं आलेली असतात आणि अगदी संपूर्ण गाव जमा झालेलं असतं. आणि आता इथे ही होळी उभी करत आहेत.
दिला जाणारा चषक माननीय श्री रणजित सोन्या गोरे यांनी दिलेला आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. आपणा सर्वांच्या सहकार्यामुळे
हे आमचं गावदेवीचं देऊळ आहे. किती सुंदर सजवलंय तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही होळी ज्या दोऱ्यांच्या सहाय्याने उभी केली ते आता दोऱ्या सोडण्याचं काम इथे सुरू आहे. त्यानंतर होम पेटवला जातो आणि नंतर पालखी जी आहे ती या संपूर्ण होळीच्या सभोवताली फिरवली जाते. ते आता तुम्ही इथे पुढे बघालच.
अंगारा काढण्याचा होम पेटलेला असताना कोणीही प्रयत्न करू नका.